अहमदनगर दक्षिणचे खासदार तसेच भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना गोळ्या घालण्यासंदर्भात व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपनंतर भाजपा कार्यकर्ते आक्रमक झाले असून या मागील सूत्रधारांवर कारवाई करावी या मागणीकरता आज श्रीरामपूर येथील प्रांत कार्यालयात भाजपाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी गोळ्या घालण्याची धमकी देणाऱ्यांसह यामागील सूत्रधारावर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे आणि भाजप जिल्हा संघटक सरचिटणीस नितीन दिनकर यांनी दिलाय.
दक्षिणेचे खासदार, आपले सर्वांचे नेते खासदार सुजयदादा विखे पाटलांना जीवे मारण्यासाठी जे गोळ्या झाडून त्यांची हत्या करू या प्रकारचे ज्या पद्धतीने गुंडगिरी पद्धतीने दक्षिणेमध्ये जे सुरू आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन करून आज निवेदन प्रांतांना दिलेलं आहे. खरं म्हणजे लोकशाहीला काळीमा घालणारी ही घटना आज आपल्याकडे होते. खरं म्हणजे दहशत निर्माण करण्याचा, गुंडगिरी करण्याचा आणि कुठेतरी निवडणूक हातामध्ये घेण्याचा हा प्रयत्न आहे. हा लोकशाहीला घातक असा हा चाललेलं कृत्य आहे. त्या कृत्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि विखे पाटलांना मानणारे सर्व नागरिक आज इथे आंदोलनाने इथं आलो आणि प्रांतांना निवेदन दिलेलं आहे.
काय मागणी आहे आपली आणि काय काय झालं पाहिजे?
ते खरं म्हणजे अशी प्रवृत्ती त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्याच्या मागे नक्की कोण आहे ते तपासलं गेलं पाहिजे आणि याचा खरा सूत्रधार कोण आहे ते तपासलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून ही गुंडशाही या श्रीराम आपल्या अहिल्यानगरमध्ये होणार नाही, ह्या आपल्या भागामध्ये होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणि म्हणून आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलं आहे, जर आपण या लोकांवर कडक कारवाई केली नाही, शासन केलं नाही, तर जनतेच्या मनामध्ये अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की ह्या गुंड प्रवृत्ती, अपप्रवृत्तीवरती कडक असं शासन व्हावं, कारवाई व्हावी, त्याच्या मागे जे जे असतील त्यांना सर्वांना तुरुंगात टाकावं अशी माझी विनंती आहे.
तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून.
दक्षिण नगरचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, त्यांना गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली, अशी ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाली. ती आम्ही ऐकल्यानंतर खूप मन घाबरलं, दुःख वाटलं. एक न्यूरोसर्जन डॉक्टर की ज्यांच्या कुटुंबांना गोरगरिबाची सेवा करण्याची 4 पिढ्यापासूनची सेवा आहे, म्हणजे पद्मश्री असतील, खासदार असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा डॉक्टर सुजय विखे असतील, खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड त्यांनी काम उभा केलेलं आहे, गोरगरिबाची सेवा केलेली आहे. आपण जर बघितलं तर दक्षिणची लोकसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीच्या धामधुकीमध्ये लोकशाही मार्ग निवडणूक करण्याऐवजी कुठेतरी सुजय विखेंना टार्गेट करायचं, त्यांना संपवण्याचा प्रयत्न करायचा, मोठे षडयंत्र रचायचं आणि त्यांना मारून टाकायचं, अशा पद्धतीचं काम विरोधकाकडून चाललेलं आहे. कुठेतरी याला आळा बसला पाहिजे. लोकशाहीमध्ये लोकशाही टिकली पाहिजे, यासाठी हे आंदोलन होतं की डॉक्टर सुजय विखेंना जो काही जीवाला धोका निर्माण झालेला आहे त्याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे, तात्काळ त्या आरोपीला अटक केलं पाहिजे आणि त्या पाठीमागं कोण आहे कोणता पुढारी आहे, कुठे षडयंत्र रचलं गेलं, कोण गोळ्या मारणार आहे याचा छडा लावला पाहिजे आणि जो कोणी आरोपी असेल त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. यासाठी आजचं आंदोलन होतं.
सदरचा प्रकार हा लोकशाहीच्या दृष्टीने घटक असून दक्षिणेतील निवडणूक हातातून जाण्याच्या भीतीने विरोधकांकडून हे षडयंत्र रचल्या गेल्याचा आरोप करत भाजपा महिला मोर्चा आणि युवा मोर्चाच्या वतीने निषेध नोंदवता आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
श्रीरामपूर शहरामध्ये तालुक्यामधून विविध कार्यकर्ते या ठिकाणी दक्षिणेमध्ये जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी काल सोशल मीडियावर एक क्लिप फिरली. त्या क्लिपच्या माध्यमातून खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी लंकेंच्या काही प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर त्या लोकांवर कठोर कारवाई करावी आणि त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी व प्रशासनाला विनंती करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी भाजप युवा मोर्चाच्या वतीने त्यांना निवेदन दिले आणि त्यांचा निषेध व्यक्त केला.
नगर दक्षिणचे खासदार सुजयदादा विखे यांना जे ऑडिओ क्लिपद्वारे जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, तर त्याच्यासाठी आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. तर महिला मोर्चाच्या वतीने आम्ही मागणी करतो की हे जे कोणी कृत्य जीवे मारण्याची धमकी देण्याची जी भाषा करत आहेत तर त्यांना कठोर कारवाई व्हावी, याच्या मुळाशी जावं आणि अशा गुंड अपप्रवृत्तींना आळा बसावा. कारण जे लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे ही भाषा बोलतात, ही लोकशाहीची हत्या ते स्वतः करतायत आणि म्हणूनच ही खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या मार्गाने जर निवडणुका व्हायच्या असतील तर या अशा अपप्रवृत्तींना आळा बसला पाहिजे. या मी महिला मोर्चाच्या वतीनं प्रांत साहेबांना निवेदन देऊन मागणी करतो आहे आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आहोत.
आमचे सर्वांचे लाडके माननीय सुजयदादा विखे पाटील हे आता सध्या दक्षिणेमधले खासदार असून व आता सध्या खासदारकीचा आम्हाला गेल्या 23 तारखेला अर्ज दाखल करायचा आहे. पण त्याआधीच आमच्या दादांना धमकीचे जे फोन किंवा धमकीचे जे वक्तव्य वापरण्यात येत आहे त्याबद्दल आम्ही श्रीरामपूर महिला मोर्चा जाहीर निषेध करत आहोत.
काय मागणी आहे या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून?
आमची मागणी हीच आहे की जे कोणी हे वक्तव्य वापर केलेला आहे सध्या, तर यांना लवकरात लवकर अटक व्हावी आणि यांना लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
सदरच्या आंदोलनास भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पठारे, भाजपा जिल्हा संघटक सरचिटणीस नितीन दिनकर, नानासाहेब पवार, गणेश मुदगुले, नानासाहेब शिंदे, विठ्ठल राऊत, डॉक्टर शंकरराव मुठे, महिला मोर्चाच्या अध्यक्ष मंजुश्री ढोकचवळे, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष रुपेश हरकल, मिलिंद कुमार साळवे, गणेश राठी, मारुती बिंगले, विशाल आंभोरे, महिला मोर्चाच्या पूजा चव्हाण, पुष्पा हरदास आदींसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.